Catfishing, dine and dash phishing, spear phishing, parcel trick, हे सगळं काय आहे? हे आहे डेटिंग ॲप्स मधून होणारे स्कॅम्स. भारतातलं वाढतं डेटिंग ॲप विश्व आणि त्यातले धोके यांच्याविषयी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. एका मुलाने tinder, bumble किंवा तत्सम डेटिंग ॲपवर अकाउंट काढलं. त्यावर त्याने एका मुलीला राईट स्वाईप केलं आणि ते चॅटिंग करायला लागले. थोडे दिवसांनी तिने त्याच्याकडे 5,000 रुपये मागितले. मी दवाखान्यात आहे, माझ्या एका अकाउंटला प्रॉब्लेम येतोय, मी तुला थोड्या वेळात लगेच पैसे पाठवते, असं ती म्हणाली. बोलण्याच्या ओघात त्याने पैसे पाठवले. 2-1 तासात तिने त्याचे पैसे परतही केले. यामुळे सुरुवातीला जरी त्याच्या मनात पाल चुकचुकली असली तरी आता त्याचा तिच्यावर विश्वास बसला. नंतर थोडे दिवसांनी तिने असेच 10,000 रुपये मागितले. तेही एखाद दिवसात परत केले. ते दोघे अजूनही फक्त फोनवरच बोलत होते, एकमेकांना भेटले नव्हते. काही दिवसांनी तिने त्याच्याकडे 45,000 रुपयांची मागणी केली. याने तेही दिले आणि ते 45,000 रुपये घेऊन ती गायब झाली. त्याने सायबर कंप्लेंट केली. इंटरनेटवर थोडी शोधाशोध केल्यावर त्याला समजलं की असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडलेलं आहे. दुसऱ्या मुलीची कहाणी याहून भयानक आहे. ती डेटिंग ॲपवरून एका मुलाला भेटली. अजून मित्र किंवा कुटुंबामध्ये त्यांनी एकमेकांची ओळख करून दिली नव्हती, पण ते सतत भेटत बोलत होते. त्यांनी 2-3 दिवसांची छोटी ट्रिप करून एकमेकांसोबत वेळ घालवायचं ठरवलं. तिथून परत येऊन हे नातं पुढे नेण्याचा सिरियसली विचार करू असं त्यांच्यात बोलणं झालं. ते ट्रिपला जाऊन आले आणि परत आल्यानंतर त्याचं वागणं बदललं. त्यानं तिच्याकडे पैसे मागायला सुरुवात केली. तिने नकार दिल्यानंतर तुझे ट्रिप मधले, तिथल्या हॉटेल रूम मधले खाजगी फोटो तुझ्या घरच्या लोकांना पाठवेन, सोशल मीडियावर टाकेन, अशा धमक्या द्यायला त्याने सुरुवात केली. 3-1 महिने तो तिच्याकडून पैसे उकळत राहिला. शेवटी अकाउंट मधले लाखो रुपये यात घालवल्यानंतर तिने हिंमत करून त्याला ब्लॉक केलं. पण तो माणूस आपले खाजगी फोटो सोशल मीडियावर टाकेल या भीतीने तिने पोलिसात तक्रार केली नाही. आणखी एक घटना. एक मुलगी अशीच डेटिंग ॲपवरून एका मुलाला भेटली. 6-1 महिने ते दोघे भेटत होते. या नात्यामध्ये तिची भावनिक, शारीरिक आणि आर्थिक गुंतवणूक झालेली होती. आपण या नात्यात पुढे जायचा विचार करायचा का असं तिनं त्याला विचारल्यावर तो गोंधळला, तिला टाळायला लागला. तिने पाठपुरावा केल्यावर तिला समजलं की त्याचं आधीच लग्न झालेलं होतं, त्याला एक मुलगा सुद्धा होता. घरी आणि मित्रमंडळींमध्ये आपलीच नाचक्की होईल असा विचार करून तिने याविषयी तक्रार दाखल केली नाही.
पूर्वी तरुणांना रोमॅन्टिक रिलेशनशिप करता भेटण्यासाठी ओळखीच्या लोकांमधून, मित्रमंडळींच्या सर्कलमधून, शाळा, कॉलेज, कामाची ठिकाणं इथून भेटणं एवढेच पर्याय होते. सोशल मीडियाच्या प्रसारासोबत फेसबुक, इंस्टाग्राम अशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर समविचारी, समवयस्कर माणसं एकमेकांना भेटू लागली. आधी ऑनलाईन चॅटिंग, मग ऑफलाईन भेटी असा फॉर्म्युला हळूहळू सेट झाला. थेट लग्नच ठरवण्याच्या पद्धतींना बगल देत तरुण लोक डेटिंग या संकल्पनेकडे वळू लागले. इंटरनेटचा विस्तार आणि सामाजिक दृष्टिकोनातला बदल यामुळे मॅट्रिमोनियल साइट्सच्या जोडीने डेटिंग ॲप्सचा उदय झाला. Tinder, Bumble, Hinge, OK Cupid आणि ग्राइंडर यांसारखी dating apps हळूहळू घराघरात पोचायला लागली. या डेटिंग ॲपमुळे कुटुंबियांचा हस्तक्षेप कमी होऊन तरुणांना आपल्या रोमॅन्टिक लाईफचे निर्णय स्वतः स्वतःला घेता येऊ शकतात, हा याचा फायदा म्हणता येईल. अधिकाधिक ऑप्शन्स अवेलेबल होणं, कुटुंबियांना मध्ये न घेता दोघांनी भेटणं, बोलणं, लग्नाची सक्ती न करता रिलेशनशिपमध्ये राहता येणं अशा काही आधुनिक संकल्पना रुजायला डेटिंग ॲप्सचा फायदा होतो आहे. गेल्या दशकभरात भारतात डेटिंग ॲप्सच्या वापरात लक्षणीय वाढ झाली आहे. 2024च्या McAfee अहवालानुसार 62% भारतीय dating apps, सोशल मीडिया किंवा मेसेजिंग प्लॅटफॉर्म्सद्वारे जोडीदार शोधतात. ही आकडेवारी पूर्वीच्या वर्षांच्या तुलनेत बरीच मोठी आहे. शहरांमधले मिलेनियल्स आणि Gen z यांचा या ॲपवरचा वावर सर्वाधिक आहे. Tinder, Bumble, Hinge, Happn, Aisle आणि वू यांसारखी ॲप्स बाजारात आघाडीवर आहेत. तुम्हाला कॅज्युअल डेटिंग करायचंय की तुम्हाला सिरियस रिलेशनशिपमध्ये रस आहे? तुम्ही LGBTQ कम्युनिटीमधले आहात का? तुमच्या इंटरेस्टनुसार या ॲप्सवर स्वतंत्र व्यवस्था असते. डेटिंग ॲप वापरणारे बहुतांश लोक दिल्ली, मुंबई, बेंगलोर आणि पुणे यांसारख्या शहरी भागातले असतात. ग्रामीण आणि निमशहरी भागात डेटिंग ॲपचा विस्तार तुलनेनं कमी आहे. वयाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर डेटिंग ॲप्सवरचे बहुतांश लोक 18 ते 35 या वयोगटातले आहेत. शिवाय पुण्यासारख्या शहरांमध्ये LGBTQ कम्युनिटीतल्या पुरुषांचा डेटिंग ॲप्सवरचा वावर वाढतो आहे, पण त्यात जोखीमही आहे. एका गे मुलाचा असाच अनुभव आहे. कुटुंबात आणि सोशल सर्कलमध्ये तो गे असल्याचं सांगण्याची त्याची अजून हिंमत झाली नव्हती. ते आपल्याला स्वीकारतील का अशी त्याला भीती वाटत होती. पण तो डेटिंग ॲपवर मात्र जोडीदाराच्या शोधात होता. तसा तो तिथे एका मुलाला भेटलाही. काही दिवसांनी त्या मुलाने मी तुझ्या घरी तू गे असल्याचं सांगीन, सोशल मीडियावर तशी पोस्ट टाकीन, तुझे फोटो टाकीन असं धमकवायला सुरुवात केली. त्या बदल्यात त्याच्याकडून पैसे तर घेतलेच, शिवाय त्याचं शारीरिक शोषणही केलं.
काही गे किंवा बायसेक्शुअल पुरुष समाजाला दाखवण्यासाठी लग्न करतात, पण गे पुरुषाच्या शोधात अशा डेटिंग ॲपवर येतात. अशा पुरुषांकडून शारीरिक आणि मानसिक शोषण झाल्याच्या घटना देखील घडतात आणि हे लग्न झालेले पुरुष लपून छपून या ॲपवर आलेले आहेत हे ओळखून त्यांनाच उलट blackmail करण्याच्या घटनाही घडतात. आणि या सगळ्या डेटिंग ॲप जगापासून त्या पुरुषाची बायको अनभिज्ञ राहते ते वेगळंच. हे डेटिंग ॲप आपल्याला आपल्या लोकेशननुसार समोरच्याचे प्रोफाईल्स दाखवतात, म्हणजे आपल्या आसपासच्या परिसरामधले. त्यामुळे काहीच काळासाठी शहरात आलेले स्त्री पुरुष तेवढ्याच काळासाठी अशा डेटिंग ॲपवरून रोमॅन्टिक रिलेशनशिपच्या शोधात असतात. जितके महिने त्या शहरात आहेत तोपर्यंत ते समोरच्या माणसाशी बोलतात, भेटतात आणि मग परत जायची वेळ आली की कधी रितसर सांगून तर कधी थेट ब्लॉक करून समोरच्याच्या आयुष्यातून गायबच होतात. संपूर्ण माहिती न देणं, डेटिंग ॲपवर येण्याचा इरादा काय आहे हे स्पष्टपणे न सांगणं, खोटी माहिती देणं असे अनेक प्रकार या ॲप्सवर घडतात. म्हणजे फसवा फसवीच्या अशा घटना या डेटिंग ॲपमुळे सुरू झालेत असं नाहीये, पण डेटिंग ॲपमुळे त्यात सोय आणि व्हरायटी नक्की आलेली आहे. भारतातली डेटिंग ॲप्सची इंडस्ट्री बरीच मोठी झाली आहे. सध्या 850 कोटींची ही इंडस्ट्री येत्या 3 वर्षात दुप्पट होऊन 1600 कोटींच्या घरात पोहोचण्याची शक्यता आहे. पण त्याच वेळी dating apps ही फसवणुकीसाठी सुपीक जमीन बनत चालली आहे. 2024च्या McAfee अहवालानुसार 39% भारतीयांना डेटिंग ॲप्सवर बनावट प्रोफाईल्सना सामोरं जावं लागतं, तर 52% वापरकर्त्यांची आर्थिक फसवणूक होते. प्रामाणिकपणे डेटिंग ॲपवर आलेल्या लोकांच्या भावनिक कमजोरीचा फायदा घेऊन त्यांची फसवणूक केली जाते. त्यामुळे त्यांचं भावनिक नुकसान तर होतच, शिवाय आर्थिक नुकसानही होतं, प्रसंगी शारीरिक शोषणही होतं. या फसवणुकीमध्ये काही पॅटर्न्स आहेत. उदाहरणार्थ catfishing. अशा स्कॅम्समध्ये फसवणूक करणारे लोक बनावट प्रोफाईल्स तयार करतात, इंटरनेटवरून चोरी केलेले किंवा AI निर्मित फोटो वापरतात. हे प्रोफाईल फोटो आकर्षक असतात. त्यांनी स्वतःच्या करिअर आणि राहणीमानाची दिलेली माहिती मोहात पाडणारी असते. कुणालाही सहज आवडेल असं खोटं प्रोफाईल ते तयार करतात. रंग, रूप, पैसा, नाव, शहर, प्रोफेशन याविषयी आपल्या सर्वसामान्य माणसांच्या मनात काही प्रिज्युडायसेस असतात. गोरा रंग, श्रीमंती, डॉक्टर, वकील, CA असे काही प्रोफेशन्स, काही ठराविक आडनावं अशा गोष्टींनी लोकांचा लगेच विश्वास बसतो. याचाच फायदा घेऊन खोटे प्रोफाईल्स बनवले जातात आणि लोक त्याला बळी पडतात. Dine and dash scams.
मेट्रो शहरांमध्ये हमखास होणारी एक फसवणूक म्हणजे या बळीच्या बकऱ्याला विशिष्ट बार किंवा रेस्टॉरंट्समध्ये आमंत्रित केलं जातं. तिथे त्यांना अवास्तव बिलं द्यायला लावली जातात. दिल्लीमधली big daddy bar case यापैकीच एक. यामध्ये त्या मुली डेटिंग ॲपवरून भेटून मुलांना इथे घेऊन यायच्या आणि 12-13 हजारांपासून 30-35 हजारापर्यंतचं बिल त्याला द्यायला लावायच्या. त्या बारकडून त्यासाठी त्यांना काही कमिशनही मिळायचं. मुंबईतल्या एका माणसाने असं 55,000 रुपयांचं बिल दिलं होतं. खंडणी आणि blackmail. LGBTQ कम्युनिटीतले पुरुष, विशेषतः क्लोजेटेड व्यक्ती, म्हणजे ज्यांनी आपला लैंगिक कल उघड केला नाहीये असे लोक, हे खंडणीच्या फसवणुकीसाठी सोपं टार्गेट असतं. 2025च्या टाइम्स ऑफ इंडिया अहवालात पुण्यातल्या अशा प्रकरणाचा उल्लेख आहे. या केसमध्ये सोहमला 17-18 हजार तर राहुलला तब्बल 90 हजारांना गंडा बसला होता. त्यांच्या लैंगिकतेविषयी घरी सांगण्याची आणि खाजगी व्हिडिओ प्रसिद्ध करण्याची धमकी त्यांना देण्यात आली होती. अशा केसेसमध्ये LGBTQ कम्युनिटीचे लोक तक्रार करण्यास घाबरतात आणि याचाच फायदा घेऊन त्यांना blackmail केलं जातं. phishing आणि spear phishing. यामध्ये फसवणूक करणारे लोक डेटिंग ॲप्सद्वारे आधी मैत्री करतात, मग बँक तपशील किंवा पासवर्ड यांसारखी संवेदनशील माहिती मिळवतात आणि मग पैसे घेऊन लंपास होतात. पार्सल ट्रिक. यामध्ये फसवणूक करणारे लोक तुम्हाला एक गिफ्ट कुरिअरने पाठवल्याचं सांगतात. ते कुरिअरवाले तुमचं पार्सल अडकलंय, ते सोडवण्यासाठी पैसे द्या असं कळवतात. 5-7 हजारांपासून 10-12 हजारांपर्यंत पैसे देऊन ते पार्सल सोडवून घेतलं की हातात रिकामा बॉक्स राहतो आणि गिफ्ट पाठवणारा तो किंवा ती एव्हाना गायबही झालेले असतात. इंडियन सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटरच्या मते फसवणूक करणारे Love bombing सारख्या पद्धती वापरतात. Love bombing म्हणजे प्रेमाचा वर्षाव. अशा अतिप्रेमळ वागण्यावर भाळून लोक त्वरित विश्वास ठेवतात. मग डेटिंग ॲपवर नंबर एक्सचेंज होऊन व्हॉट्सॲपवर बोलणं सुरू होतं. इथे खाजगी माहिती शेअर होते, फोटो पाठवले जातात, इमर्जन्सी आहे, मेडिकल इश्यू आहे अशी कारणं सांगून पैसे मागितले जातात. barclays scams bulletin नुसार जागतिक स्तरावर रोमॅन्स स्कॅम्समध्ये 20% वाढ झालेली आहे. डेटिंग ॲपवरचा red flag कसा ओळखायचा? पहिला आणि सर्वात ठळक red flag म्हणजे पैशाची मागणी. डेटिंग ॲपवरून भेटलेला माणूस तुमच्याकडून पैसे मागत असेल तर सावधान, पुढे फसवणुकीचा धोका आहे. दुसरा म्हणजे समोरचा व्यक्ती प्रत्यक्ष भेटायची टाळाटाळ करत असेल तर दाल में कुछ काला है. कारण फेक प्रोफाईल असेल तर लोक भेटायचं टाळतात, व्हिडिओ कॉल्स सुद्धा टाळतात. त्यामुळे लिटमस टेस्ट म्हणून भेटूया का असं विचारून बघायला हरकत नाही.
Too good to be true असे प्रोफाईल्स म्हणजे अति चांगले किंवा अति परिपूर्ण प्रोफाईल्स, ते AI निर्मित असू शकतात. नातेसंबंध पुढे नेण्यासाठी घाई करणं, अति प्रेमानं वागणं, Love bombing करणं या तर हमखास चालणाऱ्या ट्रिक फसवणूक करणारे वापरतात. त्यामुळे त्यापासून जपून राहिलं पाहिजे. आपण काय करू शकतो? आधी सांगितलेल्या red फ्लॅग्स विषयी सतर्क तर राहायचंच, पण याशिवायही काही दक्षता आपण वैयक्तिक स्तरावर घेऊ शकतो. प्रोफाईल फोटोंची सत्यता तपासण्यासाठी रिव्हर्स इमेज सर्च करा. डेट्ससाठी भेटताना परिचित सार्वजनिक ठिकाणी भेटा. सोशल मीडियावर वैयक्तिक तपशील जास्त शेअर करू नका. संशयास्पद वर्तनाची तक्रार सायबर क्राईम हेल्पलाईनवर करा. डेटिंग ॲप हे एका बाजूने तरुणांच्या रोमॅन्टिक रिलेशनशिपमध्ये पुढचं पाऊल म्हणून बघितलं जातं, तर दुसऱ्या बाजूला त्यामध्ये अशा गुन्हेगारी गोष्टीही होताना दिसतात. वापरणाऱ्यांनी आंधळेपणाने तंत्रज्ञान न वापरता सतर्क राहणं हाच एक उपाय आहे. तुम्ही कुठलं डेटिंग ॲप कधी वापरलंय का? तुमचा काय अनुभव आहे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.